घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्याचं सत्य सगळ्यांसमोर आलेलं असतं म्हणून नाना पण खूप चिडतात आणि ते म्हणतात की एवढा मोठा धोका, मित्राच्या मित्र मित्र म्हणतो आणि मित्राच्या नावाखाली तर तो एक गद्दार आहे असं म्हणतात आणि ते खूपच चिडतात. तर इकडे मात्र ऐश्वर्या त्यांच्याकडे रागानेच बघू लागते. सुमित्रा पुढे म्हणते हो ना, आणि काय चांगलं झालंय? तर तेव्हा मात्र आता जानकी म्हणते पण बरं झालं आपल्याला हे वेळेतच कळालं, नाहीतर. आणि आता तेव्हा मात्र सुमित्रा अजून चिडून म्हणते अजून काय चांगलं झालंय, अगं माझ्या सारंगचा तर बळी गेलास ना. इकडे मात्र आता ऐश्वर्याला घर सोडताच तिथे तिला ऋषिकेश थांबवतो म्हणून सगळ्यांना आश्चर्य वाटतं की ऋषिकेशने हिला का थांबवलं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो तू रणदिव्यांच्या घरची सून आहे, त्यामुळे तुला असं आम्ही या घरातनं एकटीला बाहेर पडू देणार नाही. आम्ही दोघं जण तुला या घरामध्ये थाटामाटात घेऊन आलो होतो ना, तर आम्ही दोघंच जण तुला तुझ्या घरी सोडून येणार असं म्हणून मात्र आता ऋषिकेश जानकीला म्हणतो चल जानकी. तर तेव्हा मात्र ऋषिकेशचा हा निर्णय घरातल्या सगळ्यांनाच पटतो आणि आता ऋषिकेश आणि जानकी मिळून ऐश्वर्याला तिच्या घरी सोडण्यासाठी निघतात. इकडे मात्र घरातलेही सगळेजण खूप दुखावलेले असतात. सारंग मात्र पूर्णपणे गळून पडलेला असतो आणि आता जानकी ऐश्वर्याचा हात धरून तिला गाडीत बसवते आणि घेऊन जाते. इकडे मात्र सारंग फक्त बघतच असतो, तो काहीच करू शकत नाही कारण तो खूपच दुखावला गेलेला असतो. त्यानंतर मात्र आता नानाही त्याची समजूत काढण्यासाठी पुढे येतात आणि सुचित्राही त्याची समजूत काढण्यासाठी येऊ लागते. पण मात्र आता सारंग म्हणतो की काही नाही, मी ठीक आहे, सगळं व्यवस्थित ठीक आहे असं म्हणून तो स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतो. परंतु नाना आणि सुमित्राच्या लक्षात येतं की आपला सारंग खूपच दुखावलेला आहे. इकडे मात्र ऐश्वर्याच्या वडिलांना सगळं सत्य कळतं, त्यामुळे आता ते खूपच तिच्यावर चिडतात आणि तिला म्हणतात की तुम्हाला समजतं की तुम्ही काय केलं आहे. तेव्हा ती म्हणते हो मला माहिती आहे, मी तुम्हाला एक पाप करण्यापासून वाचवलं आहे. तेव्हा तो म्हणतो आणि तुम्ही केलं ते पाप नाही का? आता सगळं सत्य त्यांच्यासमोर आल्यावर ते ऐश्वर्याला इथं आणून सोडलं तर काय होईल याचं लक्षात येतंय का तुम्हाला? तुम्ही तुमच्या मुलीचा संसार मोडता आहे, तर अजून एक शब्द जरी बोललात ना तर थोबाड फोडील असं म्हणून तो हात वर पुढे करतो. तेवढ्यातच तिथे ऋषिकेश येतो आणि त्याचा हात पकडतो. तर तेव्हा मात्र आता तो म्हणू लागतो की बायकोवर अजिबात हात उचलायचा नसतो आणि यापुढे जर असं वागलात तर खबरदार. तर आता तिचे वडील म्हणतात तू मला थांबवणारा कोण रे? तर तेव्हा तो म्हणतो की एका खोट्याला एक सत्य थांबवत आहे असं म्हणून तो त्यांना बोलू लागतो आणि आता तुमच्या मुलीला आम्ही इथे घेऊन आलेलो आहे असं म्हणून जानकी ऐश्वर्याला त्यांच्यासमोर आणते आणि त्यावर तो म्हणतो पण का झालं तरी काय आहे? तर तेव्हा मात्र आता ऋषिकेश अजूनच चिडतो आणि तो म्हणतो बंद करा तुमची ही सगळी नाटकं, तुम्ही जे काही आम्हाला फसवलेलं आहे ना ते आता सगळं सत्य आमच्यासमोर आलेलं आहे. तर तेव्हा आता मात्र ऐश्वर्याच्या आईलाही खूप मोठा धक्का बसतो की आता खरंच ऐश्वर्याचा संसार आपल्यामुळे मोडला आहे का काय. तर आता सारंग आणि ऐश्वर्याचा संसार मोडलेला असतो आणि ऋषिकेश म्हणतो की हाच हात जर तुमच्या मुलीच्या अंगावर त्याच वेळेस उचलला असता ना तर तिला जरा बुद्धी आली असती की काय आणि कसं वागायचं. तर तेव्हा मात्र तिचे वडील म्हणतात, बास, तुम्हाला कळतंय की तुम्ही कोणाशी बोलताय ते. तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो मला कळतं आहे मी कोणाशी बोलतोय ते. आणि तेवढ्यात मात्र तिचे वडील त्याच्या अंगावर बंदूक रोखतात, परंतु ऋषिकेश काही त्यांना घाबरत नाही. आणि इकडे मात्र नाईलाजाने तिचे वडील बंदूक खाली घेतात. दुसरीकडे आता दुखावलेला सारंग मात्र त्याने जे कौतुकाने तिच्यासाठी चॉकलेट आणलेले असतात ते सगळे तो जमा करत असतो आणि रडतच असतो. तेवढ्यात मात्र त्याची आई तिथे येते आणि त्याला समजूत सांगत असते, परंतु तो म्हणतो मी ठीक आहे, मी काय एवढा सौमित्र दादासारखा रुबाबदार नाही ना, तर कोण का करेल माझी निवड, त्यामुळे मला त्याचा काही त्रास होत नाहीये, तू माझी काळजी करू नको. इकडे मात्र आता जानकी ऐश्वर्याला तिच्या वडिलांच्या पुढे ढकलते आणि सांगते की हो, त्यांनी जे केलं ते बरोबरच केलं आहे, कारण त्यांनी त्यांच्या मुलीच्या हितासाठीच केलेलं आहे, त्यामुळे त्या कुठेही चुकलेल्या नाही. आणि त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, आणि आता इथून जातो आहे तुमच्या मुलीला इथे सोडून, पण काकूंच्या जर केसाला धक्का जरी लागला ना तर खबरदार. आणि काकूंनाही तो सांगतो की कधीही काही वाटलं तर मला फक्त एक फोन करायचा. इकडे मात्र ऐश्वर्या तिच्या आईकडे खूपच रागाने बघत असते. तेव्हा जानकीही समजूत काढते, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत, असं म्हणून ते दोघंही जण तिला धीर देऊ लागतात. आणि ऋषिकेश सांगू लागतो की तुम्हाला खरंच कधीही कसलीही गरज वाटली ना तर एक फोन करा, मी लगेच ताबडतोब येईल, असं म्हणून तो पुन्हा तिच्या वडिलांच्या दिशेने जातो. तर आता घाबरून तिच्या वडिलांच्या दिशेचे पाऊल हे मागं जातात, कारण आता ऋषिकेशचा हा जो रुद्र अवतार असतो तो तिच्या वडिलांनी पहिल्यांदाच पाहिलेला असतो, त्यामुळे ऐश्वर्याचे वडील थोडेसे त्याला घाबरतातच आणि आता ते मागं सरकतात. इकडे मात्र ऋषिकेश पुन्हा त्यांना चांगलाच दम भरतो आणि सांगतो की आता तुमच्या मुलीलाही जरा दोन शब्द चांगले शिकवा. आणि इकडे जानकी म्हणते की ऐश्वर्या वेळीच जागी हो आणि हा तुझा संसार जो काय आहे तो बघ आणि तुझ्या मनातील जो काही चांगला कप्पा आहे ना तो आता चांगला जागा कर आणि तू काय करते आहे या गोष्टीचं भान ठेव आणि आता वेळीच स्वतःला सावर आणि सुधर, असं ती म्हणत असते. आणि त्यानंतर मात्र आता दोघे जण तिथून जाण्यासाठी निघतात. आता ऋषिकेश आणि जानकी पुन्हा आपल्या घराकडे निघतात आणि ऐश्वर्याला मात्र ते तिथेच सोडून जातात. इकडे ऐश्वर्याच्या मनामध्ये खूप संताप असतो, म्हणून ती जानकीचं बोलणं कुठलंही पॉझिटिव्हली न घेता उलट तिच्याकडे रागानेच बघत असते आणि अजूनच राग तिचा बाहेर पडत असतो, परंतु ती तोंडातून एक शब्दही मात्र काढत नाही. इकडे आता जानकी आणि ऋषिकेश आपल्या घरी निघून जातात. त्यानंतर मात्र ऐश्वर्याचा झालेला संताप ती मात्र त्या फोटोंवर व्यक्त करते आणि आगीमध्ये फोटो जाळण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात मात्र तिचे बाबा तिला सावरायला जातात आणि तिला सांगतात, पोरी असं फोटो जाळून काही होत नसतं. तू ज्या गोष्टीसाठी त्या घरात गेली आहे ना ते काम पूर्ण झालंच पाहिजे आणि ते इथं राहून होणार नाही. ती लढाई आपली संपली नाही पाहिजे, तुला तिथं जायलाच हवं, असं म्हणून ते तिची समजूत काढतात. आणि आता ऐश्वर्यालाही त्यांचं म्हणणं पटतं, म्हणून ती रात्री रणदिवेंच्या घरी एकटीच जाते. त्यानंतर मात्र ती गेटला हात लावते आणि जोरात गेट ढकलते. इकडे मात्र सारंग खूप दुखावलेला असतो, तो बाहेर एकटाच रडत असतो. आणि त्यानंतर आता जानकी आणि ऋषिकेश सुद्धा आता सारंगला ह्यातून कसं बाहेर काढायचं, तो खूप दुखावलेला आहे या गोष्टीचा विचार करत असतात. तेवढ्यात मात्र आता रणदिवेंच्या गेटच्या इथे ऐश्वर्या पोचलेली असते आणि गेट उघडून ती आत जाते आणि दरवाजा वाजवताच मात्र सारंग दरवाजा उघडतो. सारंग जेव्हा तिवा तिला बघतो तेव्हा मात्र खूपच मोठा त्याला धक्का बसतो आणि ऋषिकेश आणि जानकी पण तिथे येतात. येणाऱ्या भागात आपल्याला कळणार आहे की आता ऐश्वर्या सारंगच्या मदतीने पुन्हा रणदिवेंच्या घरात घुसणार आहे. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.